नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 25 एप्रिल 2024 गुरुवार. पाहूयात मित्रांनो, आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,700 रुपये. सर्वसाधारण दर आहे 15,650 रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 12,928 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 18,100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 206 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 4795 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 17,850 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 21,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 1402 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,005 रुपये, सॉरी, कमीत कमी दर मिळाला 13,505 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 16,252 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 245 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.